तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.
आमदारकीच्या निवडणुकीच्या वेळेस प्रचारला आलो होतो, त्यावेळेस मलाच वाटलं होतं नेमकं मी संगमनेर तालुक्यातच, संगमनेर विधानसभा मतदारसंघातच आहे का, कारण महाराष्ट्रामध्ये जो संगमनेरचा चेहरा दाखवला गेला होता, संगमनेरमध्ये खूप विकास झाला आहे, परंतु ज्यावेळेस वाड्या वस्त्यांवर आल्यानंतर रस्ते नाही, लोकांना ज्या मूलभूत सुविधा आहेत या सुविधा नव्हता. त्यावेळेस इथं तरुणांबरोबरच बैठक झाली, तरुणांचा थोडी भीती दहशत जाणवत होती तुमच्या भागातील आका लोकांची, पण त्यांचा मेन जो आका होता आपण त्याच्या विरुद्धच लढाई लढत होतो. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनामुळे आपल्याला त्यामध्ये यश मिळालं आणि ते यश मिळाल्यामुळं आज हे जे छोटे मोठे तुमचे प्रश्न आहेत हे जाणून बुजून प्रलंबित ठेवले गेले होते असं मी म्हणेन. आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून प्रत्येक घटकातील प्रत्येक सामान्य जनतेच्या मूलभूत गरजा असेल, सामाजिक गरजा असेल, यांचा विचार करूनच विविध योजना राबवल्या गेल्या. परंतु दुर्दैवाने आपला आदिवासी बांधव असेल किंवा वाडी वस्ती असेल हा या योजनेपासून, विकासापासून थोडा दूर राहिला होता. तो गुलाबराजेंनी सुद्धा चांगला पाठपुरावा करून वेळोवेळी त्यासाठी कशा पद्धतीने आपल्याला या बांधवांना प्युअर ब्लॉक देता येतील, सभा मंडप देता येतील, रस्त्याची दुरुस्ती करता येईल, पाण्याचा प्रश्न करता येईल. रऊफभाईंनी सांगितलं, ज्यावेळेस सकाळ पेपरला बातमी आली होती त्यावेळेस अधिवेशन होतं बहुतेक, मी बाहेर होतो, पण मला त्यांनी व्हॉट्सअपवर रऊफभाईंनी पाठवल्यानंतर आपण तत्काळ अधिकाऱ्यांना सांगितलं होतं. म्हणजे एक साधा हातपंप दुरुस्तीला सुद्धा जर पेपरला बातमी येणं अपेक्षित असेल किंवा राजकीय पुढाऱ्यांकडे जाऊन होणं अपेक्षित असेल तर हे निश्चितच आत्ताच्या कार्यकालामध्ये चांगलं नाही असं मला वाटतं.
त्यामुळे ज्या पद्धतीने तुम्ही साथ देताय, मी आता आपल्या सर्व महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना सांगेल, या भागातील ज्या ज्या योजनेपासून जे लोक वंचित आहेत त्या योजनेमध्ये त्यांना कसं घेता येईल यासाठी पुढाकार करा. यांचे लहान लहान जे शाले शाळेत जाणारे मुलं आहेत यांचे दाखल्यासंदर्भात ज्या काही अडचणी असतील, रेशन कार्ड संदर्भातल्या अडचणी असतील, या सर्व सोडवण्यासाठी वेळप्रसंगी आपल्याला एखादा या वाडीसाठी चार पाच वाड्या मिळून जर एक कॅम्प घेण्याची गरज पडली तर मी तशा सूचना तहसीलदारांना, पंचायत समितीच्या बी डी ओ साहेबांना देतो आणि आपल्याला या भागामध्ये कॅम्प कसा घेऊन आपल्या प्रश्न कसे सोडवता येईल यासाठी प्रयत्न करूया.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.